भाऊंना पाठिंबा का तुमचा आहे?
आमचा आहे पूर्णपणे. भाऊ आमदार होणार त्यासनी
हं.
आणि आम्ही पाठिंबा द्या.
पाठिंबा आम्ही देणार.
का देणार?
का देणार? आमच्या संरक्षणासाठी. ते निवडून आले की आमचं संरक्षण झालं.
काय काय संरक्षण तुमचं होणार?
आम्हाला तर जरा बघायचं काय, आमचा मुलगा नाही, जमीन नाही, जागा नाही, काय नाही, घर नाही, घर
हां,
घर नाही.
नाही
म्हणजे घ- घरी तुमचं नाही.
ना.
मग भाऊ आता निवडून आमदार जर झाले,
झाले तर आम्हाला त्यांची अपेक्षा आहे की आमचं काहीतरी चांगलं करतील म्हणून म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय.
हां बरोबर.
अ, माझं नाव अनुष्का अजित गावडे, कानूर बुद्रुक वरून बोलतोय. अ, आम्ही भाऊंनाच पाठिंबा देणार, कारण की आम्हा अ, भाऊंनाच पाठिंबा देणार, अ, कारण की आम्हाला म्हणजे आम्ही सर्व महिला आहे, महिलांना आम्ही रोज सुशिक्षित बेकार आहोत. आम्हाला आशा आहे की भाऊ आमदार झाले की आम्हाला नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल, असं आशा आहे, म्हणून आम्ही भाऊंना पाठिंबा करणार देणार. म्हणजे ग्रॅज्युएशन होऊन आम्ही घरीच आहोत, फक्त म्हणजे नोकरीची कुठली संधी नाही आपल्या चंदगड तालुक्यामध्ये. नोकरीसाठी जा जायचं असेल तर बेळगावला किंवा कोल्हापूरला. चंदगड तालुक्यामध्ये नोकरीची कुठलीच संधी नाही, महिलांना तरी नाहीच आहे. त्याच्यासाठी आम्ही भाऊंना असं म्हणजे आमची अपेक्षा आहे, भाऊ काहीतरी आमच्यासाठी महिलांसाठी काहीतरी करतील, काहीतरी योजना आणतील आणि निवडून आल्यानंतर काहीतरी योजना आणतील, आम्हाला रोजगार मिळेल. त्याशिवाय हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी मोठं हॉस्पिटल आपल्या चंदगड तालुक्यामध्ये नाही आहे. जायचं असेल तर बेळगाव किंवा गडहिंग्लजला किंवा कोल्हापूरला. चंदगड तालुक्यामध्ये न- कॉटेजची सोय नाही आहे. अ, भाऊ आले निवडून तर कॉटेजची सोय शंभर टक्के करतील, म्हणून आम्ही भाऊंनाच अ, पाठिंबा देणार.